वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. Good morning everyone. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. मी आली आहे माझ्या माहेरी. मस्त बघू शकता आमच्या इथला हिरवागार परिसर, काजूच्या बागा आणि रताळे लावलेले आहेत. सकाळची वेळ आहे, 7:30 वाजत आले. योगा करायला मी टेरेसवर आले घराच्या. हे आमचं नवीन घर आहे. ते तिकडे झाडातनं ते आमचं राहतं घर आहे, म्हणजे तिकडे राहतात सगळे, ह्या घराला नाही राहत कुणी. झोपायला वगैरे येतात सगळे इकडेच. ते पाण्याची टाकी, तिकडं घर आहे आमचं. इकडं सगळं मला दाखवते, सगळ्या आमच्या पूर्ण 22 एकरवरती काजूची बाग आहे. सूर्योदय झाला आहे मस्त. ते खाली रताळे लावलेत. गावाकडची सकाळ म्हणजे एक वेगळं फिलिंग असते. चला मंडळी, आधी योगा करून घेऊया. चला, इथे मी योगा करणार आहे. मग आमच्या वहिनीने रांगोळी काढली कलरफुल. सकाळी सगळ्या सगळ्या भाकरी करून झालेल्या आहेत आमच्या. सकाळी आमच्याकडे भाजी भाकरीचाच नाश्ता असतो. भाकरी आमच्या कवितेनं सगळे केल्या, नाचणीच्या आहेत आणि त्या तांदळाच्या आहेत. आमच्याकडे नाचणीच्या भाकरी आणि तांदळाच्या. अंधार आहे त्यामुळे असं दिसाले. आणि ही आहे कोबीची भाजी, कॅबेज केला आहे आज. मस्तपैकी दूध तापतंय चुलीवर. हे काय आहे, भात असणार रात्रीचा.
सगळ्याजणी छान आहात.
हॅलो एव्हरीवन, आम्ही कसे छान दिसालोय. आमची भारती, त्यांच्या सासूबाई आणि त्यावी सासूबाई, भारतीच्या सासूबाई या. <laughs> चला आता आम्ही मंदिराकडे चाललोय, तुम्हाला दाखवतो मंदिरात.
आपल्या
आता सांग.
थोड्याच वेळात हा उद्घाटन सोहळा आम्ही इथं सुरू प्रारंभ करीत आहोत.
आणि भारतीच्या ह्या नंदुबाई आहेत आणि हे आमची अनु. अनुला ओळखताय? मग नंदुबाई पहिल्यांदा चालेल, म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा आहेत त्या.
आणि या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आम्ही त्यांचे पूर्णपणे आभारी आहोत.
सांगूया कसं नको, मी जरा घेते तुझ्यात तास.
अरे अभिला दे जा ग तुला घे बघ.
घे की. ही पोरांच्या टी शर्ट आहेत. आणि साड्या कुठल्या? हो, आणि तुम्ही ते कळशा घेऊन गेले ह्या साड्या काय? होय होय, कळशात व्हिडिओमध्ये होता. भारतीच्या आमच्या सासूबाई ह्या, त्या मोठ्या सासूबाई ना, थोरल्या सासूबाई.
होय होय.
ए मनीषा, कशी आहेस?
बरी आहे बघ, कशी आली?
काल.
काय हे जाऊया पुतळ्याकडे.
चल चल, तिकडे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला चाललं रे.
जा मी त्यांच्याबरोबर. या सगळेजण मागे गणपतीच्या निमित्तानं आमच्या इथं नवीन गणपतीचं मंदिर बांधलेलं आहे, तरी त्याची आज प्राण प्रतिष्ठापना आहे. त्याच्या निमित्तानं आज आमच्या गावात मोठा कार्यक्रम आहे आणि त्याचबरोबर महाप्रसादाची सोय पण केलेली आहे. या सगळेजण.
माननीय
पण काय काय बनवलंय मेनू ते तरी सांगू शकताय की?
सुकुमार अनंत बेदरे साहेब, सेवानिवृत्त वैद्यकीय.
मग सांगा की कशाबद्दल? के गणपतीचा बड्डे.
बर्थडे.
हां हां, मागे गणपती निमित्तानं गणपतीचा बड्डे करताय.
विठ्ठल तानाजी शेळके धनगरवाडा, विठ्ठल तानाजी शेळके धनगरवाडा यांच्याकडून 511 रुपयांची बहुमोल अशी देणगी या जीर्णोद्धार तुडये
हा तुमचा सगळा ग्रुप आहे काय? हां हां हां, मग भारतीची आमच्या साडी तुमच्यासारखी नाही नी. चला, बनवलाय का देवाला?
चांदीचा.
भैरू गुंडू पाटील तुडये यांच्याकडून 201 रुपयांची देणगी
चांदीचा हार बनवलाय या ग्रुपनं. तुमच्या काय ग्रुपचं नाव काय?
ग्रुपचं नाव शिवाजी चौक
या जीर्णोद्धारासाठी मिळालेली आहे.
शिवाजी चौक महिला मंडळ काय?
आम्ही त्यांचे पूर्णपणे आभारी आहोत.
फोटो कशा हिरो करली ती.
हो, हे लाडक्या बहिणींच्या मध्ये तुम्ही लाडके भाऊ काय?
शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवस
गणपतीचा बड्डे करायला चालले सगळे. हा पियू
युवक मंडळाने
छान छान दिसालाय.
उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि या अश्वारूढ पुतळ्याचे पूजन ते अर्पण करत आहे, तो त्यांनी करावा असं मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करत आहे.
<laughs> छान. आम्ही पण आमचे छान दिसायले की. जेवणाची सगळी भांडी वगैरे ठेवलेली आहे, स्वयंपाक झालेला आहे. हे बी गल्लीत ना, ही बागेवाडीची गल्ली करून यायला का काय की बाई? रामनगरला आहे ना ते, रामनगरला.
यांच्याकडून गणेश मंदिरासाठी झुंबर आणि मोठी समई देणगी स्वरूपात देण्यात आलेला आहे, त्यांचे आम्ही पूर्णपणे आभारी आहोत. भोमानी जगप्पा कलजी यांच्याकडून गणेश मंदिरासाठी शिवाजी चौक महिला मंडळ तुडये यांच्याकडून गणेश मूर्तीसाठी 6.25 तोळ्याचा चांदीचा हार अर्पण करण्यात येत आहे.
आहे.
शिवाजी चौक महिला मंडळ तुडये यांच्याकडून 6.25 तोळ्याचा चांदीचा हार देणगी स्वरूपात देण्यात आलेला आहे, तो त्यांनी स्वतः अर्पण करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
खूप छान गेला. माझ्या शाळेतल्या सगळ्या मैत्रिणी भेटल्या. सगळ्या म्हणजे नाही, सगळ्याच नाही, पण बऱ्यापैकी मैत्रिणी भेटल्या. 25 वर्षानंतर जवळजवळ, काही काही 20-20 वर्षानंतर, काही 25 वर्षानंतर माझ्या मैत्रिणी मला भेटलेल्या आहेत. फक्त माझी मैत्रीण करुणा मला भेटलेली नाही आहे, ती आली नव्हती. तिला खूप भेटायची इच्छा आहे मला. हा हार घातला.
यल्लूबाई रामचंद्र पाटील यांच्याकडून गणेश मंदिरासाठी 2 समया देणगी स्वरूपात देण्यात आलेले आहे, त्यांचे आम्ही पूर्णपणे आभारी आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
येल्लूबाई रामचंद्र पाटील यांच्याकडून
फोटो काढून असं धरा नुसता.
2 समया देणगी स्वरूपात देण्यात आलेले आहेत, आम्ही त्यांचे पूर्णपणे आभारी आहोत.
होय, गणपती बाप्पांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नारायण पाटील
Happy birthday to you. Happy birthday dear Ganpati. Happy birthday to you.
पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहेत माझ्या मैत्रिणी, पण आज त्यांना भेटून ना इतकं बरं वाटलं ना जीवाला. सगळं सगळं म्हणजे आपण सांसारिक आहोत, मुलं आहेत आपल्याला, हे सगळं विसरून आम्ही इतकं एकमेकींशी गप्पा मारल्या, इतकं सगळ्या ॲक्च्युली शाळेत असताना आम्ही जितकं फिरलो ना गावागावात तितकं आता आज फिरलो आम्ही. आज असं वाटत होतं की आम्ही नववी दहावीलाच आहोत आणि एकमेकींच्या घरी जायचो तेव्हा, म्हणजे शाळा सुटल्यानंतर ना, तसं सेम फिलिंग आलं आज. आजचा दिवस संपूच नाही असं वाटत होतं खरोखर तुम्हाला सांगते. इतकं ना म्हणजे मनातलं अगदी काय सांगू का, काय बोलू आणि काय नको आणि काय सांगू तुम्हाला असं झालेलं आहे मला. हे सगळे गावचे पुढारी येत आहेत, पण व्हिडिओमध्ये की नाही जेव्हा आम्ही मैत्रिणी भेटलो तेव्हा असं काही सांगतो तुम्हाला, बोलण्याच्या ओघामध्ये की नाही काही बरंच असं शूट घ्यायचं राहिलं मला, जे जसं जमलं ना, जसं आठवलं तसं घेतलं, पण मैत्रिणींना बघून इतकं हरकून गेले ना मी, काही विचारूच नका. मला शूट पण करायचं आहे लक्षातच राहिलं नाही, त्यामुळं बरंच काही मी शूट करायचं राहिलं.
समारंभासाठी उपस्थित असलेले chandgad पंचायत समितीचे माजी सभापती माननीय श्री शांताराम सतुप्पा पाटील साहेब यांना विनंती आहे.
सगळ्यांची बाऊन व्यवस्थित पार पडण्याची कृपा करा.
हां, गणपती बाप्पांच्या हेच मागणं.
आशीर्वाद घेऊन देत, सगळ्यांना सुखी ठेवून देत.
बरोबर. हा, मंगल मूर्ती मोरया मोरया. सगळे स्वयंपाक काय काय केलाय सांगणार आहेत गावची मंडळी सगळी. आपण किती लोकांचं केलंय?
8,000 लोकांचा स्वयंपाक केलेला आहे.
ही सगळी भाताचीच भांडी आहेत बघा, किती?
भाताची भांडी 6.5 क्विंटल तांदूळ घातलेले आहेत.
6.5 क्विंटल.
आणि तिकडं आमटी आणि खीर तिथं आहे, भाजी इथं आहे. भाजी जरा दाखवते.
हां, येतो की. हे काय भाजी आहे? कसली भाजी आहे पण?
वांग बटाटा रस्सा.
वांग बटाटा रस्सा भाजी आहे. आणि हे आमटी आहे.
नाही, तिकडं आहे.
हे काय पण?
ही पण भाजीच आहे.
होय होय, दोन पातेली बघा, मोठी मोठी भाजी केलेली. हे सगळे स्वयंपाक आहेत होय. सगळे आमचे ग्रामस्थ मंडळ तुडीये. हे आमची पियू बघा. हा.
सरपंच साहेबांना विनंती आहे,
हे मस्त दिसाले ग पियू, छान दिसाले.
सुतार साहेब माईककडे संपर्क साधायचा आहे.
चला आता दाखव.
भांड्यांचा घेत्या.
होय, भांड्यांचा घेतला. इकडे सगळी भांडी ठेवले तुझी वाढायला सगळ्यांना लोकांना. चला आता इथं आमच्या भारतींची जागा आहे ना भारती. इथं की नाही स्वयंपाकाचं केलंय. तर काय आहे, खीर आहे. हे काय आहे पण? हे काय आमटी आहे काय? सांग की रे रमेश आहे की. अहो, माझा हा classmate आहे रमेश. <laughs> हो का? भरपूर मोठं पातेलं आहे रे मग. कॅमेऱ्यात मावेन झालं एवढं मोठं पातेलं.
ती मागव.
बरं आहेस?
हा, बरं आहे. तू बरी आहेस ना?
हो, बरी आहे बरी आहे. ही भांडी गावचीच आहे?
नाही, chandgad वरून मागवले ती.
ही वेगळी भांडी होय. हम्म. आणि ही खीर बघा काय उल्लीत केले. कशाची खीर आहे ग? रव्याची होय. ड्रायफ्रुट्स घालून गेले ना दुधामध्ये. केवढी मोठं वय आहे बघा काय. किती वाजल्यापासून स्वयंपाक केला? स्वयंपाक सकाळी किती वाजेपर्यंत? बापरे. तर हे पण आमचे तुडे गावचे सगळे ग्रामस्थ आहेत. चला तुमचं नाव सांगा, काय सांगा की नाव. हा ए तुम्हाला यायचंय व्हिडिओ मध्ये? हा बरं आहे ना? अनु, तर आता आम्ही चाललेलो आहोत ते शिवाजी महाराजांचा आमचा पुतळा आहे शिवाजी चौकात. आणि तिकडे थोडीशी ही पोरं पण नाव बाजवायला लागल्या, त्यात ऐकून झालंय. थोडीशी छोटीशी यात्रा लागले. आणि शिवाजी चौकात आमचा पुतळा जो शिवाजी महाराजांचा आहे ना, खूप जुना आहे ना गं भारती?
आमच्या जन्माच्या बी पूर्वीच आहे.
खूप खूप पूर्वीचा. म्हणजे आम्ही जेव्हा इथं प्रभात फेरी वगैरे गावात असायची तेव्हा भारी वाटायचं. आता लहान असताना आम्ही खूप इकडे यायचो, आता सध्या होत नाही. भारतींची गल्ली आहे ही. भारतींचं ह्या गल्लीत घर आहे. छोटीशी यात्रा लागलेली आहे इकडं. मुलांची खेळणी, भांडी.
आणि रात्री काय मागायचं नाही सांगतो आधी तुला. रात्री लई.
इकडे भांडी पण लागले. काय बघायला पर्स? हे बघ जम्पिंग जॅक. अनु आमचे जम्पिंग जॅक करायला चालले. कालपासून नुसतं जम्पिंग जॅकच करायले. हा आहे शिवाजी चौकात तुडियातला, तुडिये गावचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. अण्णा, अनुचं जम्पिंग जॅक रात्रीपासून नुसतं जम्पिंग जॅकच चाललंय. पोरं असलं काय बी करून कंटाळा आणणार ना. केवढं रात्रंदिवस केलेस तरी बी. भारतीने आमच्या पर्स घेतली ही. ही छोटीशी बाटली नेऊन घेऊन झाले ते ग. साई, मग आमची वहिनी ते आले.
ही मूर्ती आहे ती पहिली काय
बस वहिनी. साई कुणाच्या गाडीवरून आला?
करायचं ना त्याच्यात घालती लागते ती तळात घालू एक.
कुणी सोडलं वहिनी?
होय.
ह्या ताट घेतलेल्या ह्या भारतीच्या आमच्या नंदुबाई आहेत आणि ह्या त्यांच्या म्हणजे आमच्या भाऊजींच्या आत्या आहेत बाकीच्या सगळ्या. तर ते सगळ्या लोकांनी की नाही मिळून असं गणपती बाप्पांना चांदीचा हार, चांदीचा मोदक वगैरे सगळं केलेला आणि आता त्या गणपती बाप्पांना अर्पण करायला चाललेले आहेत. तर त्याचा आम्ही थोडं इकडे शूट घेतला आहे आणि इकडे खूप गर्दी झालेली आहे. आता भाषण बिषणं होत होती. म्हणत हे छाया का दे
विभागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य त्यांचे पती व एक
कवायलेस हो पोरं सोनम तरी नाही हेल्यात
समाजसेवक व कॉन्ट्रॅक्टर, सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर विलास पाटील
ते मंदिरात ते हार घालल्या जरा फोटो घेऊन येतो जाऊ रे जा.
ज्यांचा त्या व्यासपीठावरती आपण सर्वांनी त्यांनी या गावाच्या वैभवामध्ये
ते भारतींची नंदेन वगैरे ते हार चांदीचा हार केलाय, त्यांचं शूटिंग जरा घेऊन येतो. हा नर राजेश पाटील आहेत ना आमदार chandgad तालुक्याचे, माजी आमदार, त्यांचं भाषण चालू आहे.
या गणरायाची संकल्पना आणि स्थापना ज्यांनी केली आणि ज्यांनी या कार्यकारी अभियंता आदरणीय नागेश बसरकट्टी साहेब, सर्व ग्रामपंचायत सदस्य, आपल्या या गणेश मंदिराचे सर्व विश्वस्त, विकास सेवा सोसायटी, सर्व माता भगिनी, तरुण मित्र आणि पत्रकार बंधू, छायाचित्रकार, प्रथमतः आपल्या सर्वांची क्षमा मागतो, मला यायला इथं विलंब झाला. गणेश मंदिराच्या तिथं जावं लागणार आहे. मला प्रथमतः या सर्व मंडळींचं मनापासून आभार मानतो की आपण सर्वांनी
ए, थांबा. आमच्या हिरोईन आल्या बाई.
हे सर्व श्रेय तुम्हाला जातं. तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभे.
हा हा.
11,111 रुपयाची देणगी आलेली आहे. रवींद्र कृष्णाजी मोहिते, कृष्ण कमाल पेट्रोल पंप व तरुण भारतचे वार्ताहर आमचे मित्र
विठ्ठल मात्रू कलजी तुळे यांच्याकडून.
लिंगप्पा लक्ष्मण गुरव गोल्ल्याळी, लिंगप्पा लक्ष्मण गुरव गोल्ल्याळी यांच्याकडून 501 रुपयाची बहुमोल अशी देणगी मिळाल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
तर असा हा खूप सुंदर सोहळा आज आमच्या गावी माघी गणपती उत्सव असा खूप सुंदर असा पार पडलेला आहे. आणि सगळेजण रुसत होते की काय आमच्याकडे कॅमेरा फिरव, आम्हाला दाखव. त्यामुळे मी बऱ्याच जणांना कॅप्चर करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. जे कोणी राहिले असतील त्यांनी प्लीज समजून घ्या. हा. आल्याशी आल्याशी. आणि काय खीर वाढल्या? ढवळा.
कुठे आहेत माझ्या मैत्रिण्या? कुठे ग माझ्या मैत्रिण्या? अरे अरे, लाईट लाव ग. माझ्या मैत्रिणींचा फोटो घेतो नी. हे बघ, इथे शूट कर. सगळ्या माझ्या मैत्रिणी शाळेतल्या, वर्गातल्या. हे मला पण जराशी, बस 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 बस. हे बुंदे पण जराशीच ऑर्डर आहे. हाय. काका, मस्त वाटलं. सागर. हा, बस बस. मी काल आलो रे.
काल आलीस आहे?
होय, बरं आहेस?
मस्त आहे. कसा वाटला कार्यक्रम?
छान छान छान. धर, आमचं जरा शूटिंग कर.
बाळ आले तिकडे.
धर रे, आमचं शूटिंग कर.
बघूया की.
असं जरा फिरवी.
मोठे मोठे घास घे, मोठे मोठे घास. ए ये की घे. नको काय नको ते पाहिजे नाही. तिकडे आहे अजून. कुठनं घे धरू तिकडनं मारतील मला जास्त. कट करून नवीन चालू केले. आम्ही बी दिसून देत. <laughs> दिसणार की रे त्या इकडे बघ की आता घास घेऊन बघणे असं मोठा. नाही घास घे की मोठा असा बारका होय. ताई बघ की इकडे मोठं. मग काय करू लिसाय?
त्याचा मोठा होते हो, बाकीचा कुठे मोठा होते.
हे आहे माया, तुमचं घर इथे आहे, मला माहित नाही घर तुमचं छान आहे. पप्पीच म्हणलं मायांचं घर दाखव. येऊ शकतीस घरात. हे ये ये शशी ये. बाप रे शशी, किती वर्षांनी भेटलेस. ओळखेन तर शाने, तुला ओळखेन नाही. चला ए माया इकडे. ही माझी चुलत बहीण, म्हणजे ही माझी classmate आणि चुलत बहीण पण. आणि ह्या आपण सगळ्या माझ्या मैत्रिणी. भाऊच घे, भाऊच घेतलो नी. म्हणू कन्याला. अरे माझं लक्ष नाही ग, आगे बात त्या बेबी. माझं लक्ष मोबाईल फिरवले ब्या, इकडे बघू सुद्धा आत्याकडे. हो हो बाय, मैत्रीण आहे माझ्या ह्या. पाय दुखले तुझे.
कुठे गेले?
ह्या माझ्या vargmaitrini आहेत आणि शाळेत आमचा वर्ग खूप खूप फेमस होता बरं का. खूप चांगल्या मैत्रिणी होत्या, मुलं पण आमच्या वर्गातली खूप छान होती. त्यामुळे सगळ्या माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. ऋतू, आता तुला विचारलं ऋतूंचं घर कुठं आहे म्हणून. <laughs> जेवलेस? ए ती आम्हाला विचारू म्हणजे तुमच्या गावात आलोय. <laughs> ही सुनबाई या गावची वंदूची मुलगी आमच्या. चेस! <laughs> हा झालं की चेस कर की. <laughs> हा बरोबर, चेस. <laughs> चांगलं आहे चांगलं आहे. आजचा दिवस एवढ्या पुरी भेटल्या. हे जरा जरा संसारातनं मुक्त ग, संसारातनं जरासं टेन्शन फ्री. ओळखेल आता नंबर भेटायचा माझ्याकडे. तर मंडळी आम्ही चाललेलो आहोत आमच्या एका मैत्रिणीला बघायला आणि भेटायला पण. दिसते झाले सागे, दिसवले सागे. हॅलो कर मग दिसतेस आहे. ए चला ग. गल्ली सेल्फी काढला तर कसं होणार? थांबा. लहानपणीची आठवण यायला लागले शाळेतली. लई ते बिब्बी शेवले. हा दिसोले साय, दिसोले साय. कुठे आहेस? हे बघ. हा तर सांगा ते एक आठवण सांगा ती. गल्ल्या गल्ल्यात फिरायचो काय मी लहानपणी ग, लहानपणीच विचार आलोय शाळेत असताना. हे आता आमची मैत्रीण शालन, तिला आम्ही बघायला आलोय.
हे का ग शालन असं, हे असं ग काय झाले एवढी तब्येत? रूप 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 सुंदरच आहे. इकडे बघ, इकडे बघ. तुला घेण नाही घे. बर, रेणुकाचा म्हणे माझ्यावर डाऊट आहे, यांच्या मुलांच्या लग्नाला मी येईल की नाही. ते म्हणताय सगळ्या मी येईन खरं तुझाच डाऊट आहे. अगं येणार ग, मला लवकर जरा सांगा फक्त. काय ग माया, लवकर सांग आधी एक महिना असं येऊ सांग. ते हो होय, म्हणजे योग होत आहे ग. आता पोरं मोठी झाली सोड, मे महिन्याचा काय प्रश्न येत नाही तर. हो होय, खरंच कवड्या कुठे जायचं? हा ए मुंबई शेवा ग. हा मुंबई शेवा. ए रेखा, ए रेखा बीबी मुंबई शेवा ग. पप्पी मुंबई शेवा, मुंबई ट्रिप सगळी वा. कधी बी या, कधी बी या, कधी बी या. ए वा ग सगळ्या खाली आवच्या. हो येणार तर 5 का 6 असं ठेवले मी. होय होय, हा फोन करतो म्हटले नाही. येतो घे शूट एक व्हिडिओ बनवूया त्याच्या लग्नाचा. ए मायाच्या मुलग्याचं लग्न आहे, सगळ्यांनी या बरं का पुढच्या वर्षी. पुढच्या वर्षी आता सगळ्यांना निमंत्रण देऊन ठेवलं. ए जा सून आणणार एवढ्या लवकर माया. किती वर्ष झाला भूषण? ए भूषण किती वर्ष झाला? मग लवकर लग्न करणार तरी ते करून टाक, तुला बरं होईल की काम करू सून. तर आज सगळं गाव फिरून आलो आम्ही, आता पप्पींच्या घरी. आपलं कुत्रा सांगून दिलं ना आधीच. ए मला बघू ग ते शूटिंग का करले साहेब म्हणून. घर मोठं आहे नि ग.
पहिलं भारी
हा.
सगळं समोरचं काढून शो केलं.
तर पप्पी मोठं घर गेलेस नाही आता.
हाय हाय तेच आहे, फक्त चौकटी बदललो. ह्या बाजून होते तर इकडची चौकटी ह्या साईड नव्हती, ह्या कोपऱ्यानं अशी सरळ होती.
होय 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 बरोबर. खरं नवीन वाटतं एकदम घर तुमचं.
हो, नवीन म्हणजे अजून करायचं आहे. व्हिडिओ चालू आहे इकडे.
ए आमचे भाऊजी बरं काय
मगाशी त्या जेवण करते वेळी आम्ही त्या हाक मारतो ते कुठं ते हे घेत होते.
व्हिडिओ व्हिडिओ
हो, व्हिडिओ करत होते.
हा, करा, करा. टाइम वेस्ट आहे.
आणि थोडंसं दे.
ची मुलगी आहे म्हणजे आमच्या वर्गातलाच महेश, महेशची मुलगी आहे ही. आणि बघा केवढी सुंदर आहे बाहुली. बाहुली एवढी सुंदर कशी ग तू? होय ग बाहुली.
लक्ष देऊन तुझ्याकडे बघ.
आणि पप्पींची आई ही. रेकॉर्डिंग झालं, फोटो आला घ्या. मैत्रीण रेखा आहे ना, ही मैत्रीण मध्ये साडी घातली निळी हिरवी कलरची, ब्ल्यू ब्लाऊज घातलाय बघा तिनं. त्यांचं घर आहे हे. अगे बीबी घे, छान आहेत पवळ्या आहेत, घे ग. हे घे माया घे. शेंगा दिलं बघा मला. थांब, मी आधी घेतो जराशा.
शहाणे माणसं बेबी जातलं नाही.
हा. अगं इंडियन लिमिट पप्पी.
काय काय आणि आहे बाय.
आईस्क्रीम म्हणले बरं एक खाणं. बाय आता काय काय खाल्लो माहिती, लय गोड खाल्लो ग.
मी खाणार.
आजचा दिवस, अरे देवा, आजचा हा आमचा दिवस असा गेला, इतका सुंदर सुरेख की मी शब्दात ह्याचं वर्णन करू शकत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि हे आमचे आहेत फोटो, फक्त आम्ही करू ना आणि बऱ्याच पोरींना मिस केलं. जेव्हा पण भेटतील ना बाकी सगळ्या मुली तेव्हाच एक छानसं आमचं असं गेट टुगेदर करू आणि तेव्हा असं छान सगळ्यांशी तुम्हाला आम्ही भेटू. आमच्या वर्गातली मुलं पण खूप खूप फ्रेंडली आहेत आणि खूप चांगली पण आहेत. तर मंडळी, बऱ्याचशा गोष्टी मला शूट करता आलेल्या नाही आहेत. जेवढं जमलं आहे तेवढं शूट केलं आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.